आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील जांभोरी काळवाडी येथील दरडप्रवण क्षेत्रामध्ये असणाऱ्या काळवाडी गावात दगडी माती घसरून खाली आल्याने माळीणसारखी दुर्घटना घडू नये म्हणून स्थानिक नागरिकांना दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी रात्री 11च्या दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयात व शाळेत हलवले असून त्यांची नाश्ता व जेवणाची व्यवस्था, सर्वतोपरी मदत नामदार दिलीप वळसे पाटील यांच्यामार्फत करण्यात आली आहे. याप्रसंगी मदतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी सभापती प्रकाश घोलप, युवक अध्यक्ष वैभव उंडे, युवा नेते अमोल अंकुश, निलेश बोराडे, तहसीलदार संजय नागटिळक, API Sagar Pawar व त्यांची टीम, तलाठी गारे, सरपंच लक्ष्मण मावळे, जांभुरी गावचे शामराव कांबळे, किसन केंगले, विठ्ठल केंगले, सरपंच सौ केंगले मॅडम, पोलीस पाटील उपस्थित होते. स्थानिक नागरिकांना बोलेरो गाडी व पिकअप गाडीच्या साहाय्याने सुरक्षितपणे ग्रामपंचायत व शाळेत हलवण्यात आले. नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मदतीमुळे कार्यकर्त्यांचे नामदार दिलीप वळसे पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. भीमाशंकर टाईम्स, आंबेगाव.
बसा ना बाबा, थोडंसं मागं बसा तुम्ही. इथली जागा सोडून इकडे थांबा या साईडला, मग यांना चालता येणार आतमध्ये. जा.
बाबा, लाईट लावा आपली. वरून गाडी आल्यामुळे थांबलो. बस बस, बसल टन आता. काय झालं? येऊ दे माग जरा.
सकाळी इथंच येणार.
सकाळी 8 वाजता नाश्ता येते.
म्हणजे खाली जायचंच नाही का आम्ही आज?
नाही नाही नाही, उद्याच्या दिवस जायचं नाही कोणी.
पावसाची परिस्थिती पाहून इथंच झोपायचं, इथंच राहायचं.
पावसाचा अंदाज घ्या.
पावसाची परिस्थिती. पाऊस.
व्हिडिओ काढून फोटो पण काढ. बस, व्हिडिओ फोटो काढ, फोटो काढ, व्हिडिओ.
एक मिनिट, सगळ्यांचे आले का कवर मध्ये फोटो?